मित्रांनो, देवी माता लक्ष्मी सांगतात की प्रत्येक स्त्रीने घरातील या 5 गोष्टी कधीही इतरांना देऊ नयेत. या वस्तू कोणालाही दान केल्यास भयंकर गरीबी येते. आज आम्ही तुम्हाला देवी लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहे. या माध्यमातून तुम्हाला कळेल की आपल्या घरातील कोणत्या वस्तू स्त्रियांनी इतरांना देऊ नयेत. जी स्त्री या वस्तू इतरांना दान करते, देवी लक्ष्मी तिच्या घरातून निघून जाते. म्हणून मित्रांनो, तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐका. विदर्भ प्रदेशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात सुशीला नावाची स्त्री पती आणि सासूसोबत राहत होती. सुशीला ही एक पतिव्रता स्त्री होती, जी नेहमी धर्माचे पालन करण्यास तत्पर असायची आणि घरातील सर्व कामात कुशल होती. सुशीलाचा स्वभाव खूप दयालू होता. ती नेहमी इतरांना मदत करायची. सुशीलाचा नवरा सुशील एक दुकानदार होता. त्याचे धान्याची दुकान होते. लोकांना लागणाऱ्या वस्तू तो बाजारात विकत असे. सुशीलाचे आपल्या पतीवर खूप प्रेम होते. ती आपल्या पतीला परमेश्वर मानत असे आणि कसलीही तक्रार न करता त्याची सेवा करत असे. सुशीला रोज सकाळी नवऱ्याच्या अगोदर उठायची, घराच अंगण स्वच्छ करायची, मग रांगोळी काढायची आणि अंगण सजवायची. त्यानंतर ती घरामध्ये साफसफाई करायची. नंतर अंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला पाणी देऊन देवी देवतांचे पूजा करायची. अशा प्रकारे ती तिची दिनचर्या पार पाडत असे. मित्रांनो, सुशीला कधीच कोणाचा अनादर करत नसे. ती सगळ्यांशी गोड आवाजात बोलायची, छोट्या मोठ्या सर्वांचा आदर करत असे. म्हणून सुशीलाला पाहून सर्वजण म्हणायचे की ती लक्ष्मीसारखे गुण असलेली स्त्री आहे. ती तिच्या कुटुंबाची किती छान काळजी घेते. याशिवाय परोपकार करताना सुशीलाने कधीही हात मागे घेतला नाही. कोणताही भिकारी तिच्या दारात आला तरी तिने त्याला भिक्षा न देता परत पाठवले नाही. त्यांच्या दारात कोणीही रिकाम्या हाताने गेले नाही. जो कोणी उपाशी पोटी त्याच्या दारात यायचा तो पोटभर जेवण करूनच परतायचा. त्यामुळे त्यांच्या दारात आलेले सर्व भिकारी अत्यंत आनंदित झाले आणि त्यांना आशीर्वाद देऊन परतायचे. एवढे नाही तर सुशीलाने तिच्या शेजाऱ्यांना मदत केली. तिच्या शेजारी राहणार सर्व गरीब आणि दुःखी लोकांना ती रोज अन्न द्यायची. सुशीला शेजाऱ्यांना हवे त्या गोष्टी विचार न करता द्यायची. त्यामुळे सुशीलाचा शेजारही तिचा फार आदर करायचे. ते म्हणायचे, अरे ही सुशीला खरंच महान देवी आहे. आईने स्वतः सुशीलाच्या रूपात जन्म घेतला आहे. जेव्हा जेव्हा लोक सुशीलाचे कौतुक करायचे तेव्हा ते सर्व तिच्याबद्दल चांगले बोलायचे. पण लोकांच्या मते त्याचा सुशीलाला कधी गर्व झाला नाही. त्या सर्वांशी ती आदराने बोलायची. असेच दिवस जात होते. मग एके दिवशी सुशीलाची एक शेजारी तिच्या घरी येते, तेव्हा सुशीला तिचे स्वागत करते आणि तिला प्रेमाने सांगते, ये ताई, आमच्या घरी तुमचं स्वागत आहे. आज तू माझ्या घरी कसे येणे केले? तुला काही हवे असेल तर मला सांग बर, मी तुला नक्की मदत करेन. सुशीलाची शेजारीन म्हणते, हे सुशीला बहीण, आज माझ्या घरी अनेक नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे, म्हणून मी तुमच्याकडे चपात्या बनवाचे तवा, लाटण आणि पोळपाट मागायला आले आहे.
काही वेळेसाठी मला पोळपाट, लाटण आणि तवा दिलात तर खूप मोठा उपकार होईल. माझं काम पूर्ण झाल्यावर मी ते तुम्हाला परत करीन. सुशीला म्हणते, अहो ताई, यात काय मोठी गोष्ट आहे. सध्या मला पोळपाट लाटण्याची गरज नाही, म्हणून तुम्ही माझे पोळपाट, लाटणं आणि तवा घेऊन जाऊ शकता. थांबा, मी आताच तुमच्यासाठी आणते. मग सुकन्या स्वयंपाकघरात जाते आणि स्वयंपाकघरातून लाटणं आणि पोळपाट आणते आणि त्या शेजारणीला देते. तेव्हा शेजारी म्हणते, ताई, तुमचे खूप खूप उपकार आहेत. आज तुम्ही माझे काम केले, तुमचे पोळपाट लवकरच परत करीन. तेव्हा सुशीला म्हणते, हो ताई, काळजी करण्याची गरज नाही. तुमचे काम पूर्ण झाल्यावर तुम्ही ते मला परत करा. मग शेजारीन सुशीलाचे पोळपाट, लाटणं आणि तवा घेऊन ती निघून जाते. काही वेळेने दुसरी बाई सुशीलाच्या घरी येते. तेव्हा सुशीला तिचेही प्रेमाने स्वागत करते आणि विचारते, या ताईसाहेब आज अचानक कस येणं केल? आत या, सांगा, अजिबात संकोच करू नका आणि मला सांगा, तुमचे माझ्याकडे काही काम आहे का? तेव्हा ती स्त्री म्हणते, अहो ताई, माझ्या घरात खूप कचरा झाला आहे. तसेच माझ्या मुलाने आजच सकाळी माझा झाडू मोडला आहे आणि आता माझ्याकडे माझे घर स्वच्छ करण्यासाठी काहीही नाही, म्हणून मी तुमच्याकडे झाडू मागायला आले आहे. तुम्हाला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमचा झाडू द्या. मी माझे घर स्वच्छ करून झाडू तुम्हाला परत करीन. सुशीला विचार न करता म्हणते, अहो ताई साहेब, तो फक्त झाडू आहे, त्यात काय अडचण असू शकते? तुम्ही थांबा, मी आता तुम्हाला माझ्या घरचा झाडू आणून देते. असे म्हणत सुशीला घरात जाते आणि झाडू आणते आणि त्या महिलेला देते. मग ती महिला सुशीलाच्या घरातून झाडू घेऊन निघते. मग काही वेळेने अजून एक स्त्री सुशीलाच्या घरी येते. तेव्हा सुशीला तिचे सुद्धा मोठ्या प्रेमाने स्वागत करते. सुशीला म्हणते, अहो ताई, या की आतमध्ये, बोला काय चाललं तुमचं? आज माझ्या घरी कसे काय? बर असू द्या, तुम्हाला जर काही हवे असेल तर ते तुम्ही मन मोकळेपणे सांगा, मी तुम्हाला मदत करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, हे सुशीला बहीण, खरंच तुम्ही खूप दयाळू आहात. मी तुमच्याबद्दल खूप ऐकलं आहे आणि तुम्ही प्रत्येकाला मदत करत राहतात, म्हणून मी तुमच्याकडे थोडी मदत मागण्यासाठी आले आहे. तेव्हा सुशीला म्हणते, अहो ताई, अजिबात संकोच करू नका. तुम्हाला जे हवे ते मागा. जर ते तुम्हाला देऊ शकत असेल तर मी नकार देणार नाही. मी तुम्हाला नक्की मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, हे सुशीला ताई, आज माझ्या मुलीला पाहायला मुलगा येत आहेत, म्हणून मी चिंतेत आहे. माझ्याकडे तिला घालण्यासाठी दागिने, नवीन शालू नाही, मग मी माझ्या मुलीला काय देऊ? आमच्याकडे घालायला चांगले कपडेही नाहीत, म्हणून कृपया मला तुमचे काही दागिने आणि कपडे फक्त एका दिवसासाठी द्या. मुलगा पाहून निघून गेल्यावर मी तुमचे दागिने आणि कपडे परत करीन. त्या शेजारणीच बोलणं ऐकून सुशीला म्हणाली, ठीक आहे ताई, तुम्ही काळजी करू नका. तुमची मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे, मी तुमची नक्की मदत करेन.
थांबा, मी आता तुम्हाला माझे दागिने आणि साडी देते, जे परिधान केल्याने तुमची मुलगी राजकुमारी सारखी दिसेल. मग सुशीला आपल्या खोलीत जाते व दागिने आणि एक सुंदर साडी आणते आणि त्या शेजारणीला देते. तेव्हा ती शेजारी खुश होते आणि सुशीलाचे दागिने आणि साडी घेऊन निघून जाते. मग संध्याकाळ होते आणि आणखी एक शेजारी सुशीलाच्या घरी येते. सुशीला ही तिचा मोठ्या प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, हे बहीण, आज माझ्या घरी कशी आली? ती शेजारीन म्हणते, हे सुशीला बहीण, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करता, म्हणून मी तुमच्याकडे आले आहे. माझ्या तान्ह्या मुलाला भूक लागली आहे आणि त्याला प्यायला दूध नाही, म्हणून मी तुमच्याकडे दूध मागायला आले. माझ्या बाळासाठी थोडे दूध मिळेल तर तुम्हाला खूप आशीर्वाद लागेल. तेव्हा सुशीला म्हणते, अगं ताई, यात काय मोठी गोष्ट आहे, मी आता तुम्हाला दूध देते. आणि मग सुशीला स्वयंपाकघरात जाते आणि थोडे दूध आणते आणि त्या शेजारी स्त्रीला देते आणि मग ती शेजारीन सुद्धा आनंदाने दूध घेऊन जाते. मित्रांनो, अशा प्रकारे सुशीला तिच्या सर्व शेजाऱ्यांना मदत करते आणि आनंदाने स्वतःच्या घरची कामे करू लागते. मग रात्र पडता तिचा नवरा घरी परतला. मग सुशीला आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. आपल्या पतीला जेवू घालते आणि नंतर स्वतःही जेवण करते. मग रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते उठतात तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत धावत सुशीलाच्या घरी येतो आणि सुशीलाचा पतीला म्हणतो, भाऊ, काल रात्री तुमचे दुकान कोणीतरी लुटले. उठा, चला लवकर, खूप मोठी चोरी झालेली आहे. आपल्या दुकानामधील सर्व सामान गायब आहे. त्याच वेळेला सुशीलाचा नवरा अचानक घाबरतो आणि त्याच्या दुकानाकडे धाव घेतो आणि पाहतो की कोणीतरी त्याचा सर्व माल लुटला आहे. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेल्याचे त्याला दिसते. तो दुखी आणि निराश होऊन घरी परततो आणि सुशीलाला सर्व काही सांगतो. हे ऐकून सुशीला खूप दुःखी झाली. सुशीला म्हणाली, अहो काळजी करू नका, आपल्या घरात मी खूप पैसे ठेवले आहेत, ज्यात तुम्ही पुन्हा व्यवसाय सुरू करू शकता. मग सुशीला तिच्या घराच्या तिजोरीत पाहते तर काय, तेही पूर्णपणे गेले होते. हे पाहून सुशीला खूप दुःखी होते. हे कसे घडले हे त्यांना समजत नाही. तेव्हा सुशीलाचा नवरा तिच्यावर खूप चढतो आणि विचारतो, सुशीला खरं सांग, आपल्या घरात ठेवलेले सर्व पैसे कुठे गेले? ते अचानक कसे गायब झाले? ते सुद्धा चोरीला गेले की काय? सुकन्या म्हणते, अहो स्वामी, मी तर घरी होते अन सर्व पैसे तिजोरीत होते. ते कोणी चोरले ते मला माहीत नाही आणि कसे गायब झाले तेही मला काहीच माहीत नाही. मित्रांनो, तेव्हा दुःखी मनाने आत येऊन सुशीलाला नवरा म्हणतो, सुशीला, तू नेहमी इतर लोकांना आपल्या घरी बोलावते, त्यांना जेवू घालते. अनोखी व्यक्ती घरी बोलावते याचा हा परिणाम आहे. त्याचपैकी एकाने आपल्या घरातले सर्व पैसे चोरले आहेत आणि ते तुला कळलं सुद्धा नाही. रागाच्या भरात सुशीलाचा नवरा तिला शिव्या देतो. सुशीलाची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, या शेजाऱ्यांना घरातील वस्तू देणारी तूच आहेस. तू कधीही विचार न करता कोणालाही मदत करत असते. त्यातील कोणीतरी सर्व पैसे चोरले आहेत.
घरातील सर्वजण सुशीलाला वाईट बोलू लागतात. तेव्हा सुशीला आपल्या पतीचे सांत्वन करून म्हणते, हे स्वामी, मी माझे काही दागिने आपल्या शेजारणीला दिले आहेत. मी तिच्या कडील दागिने घेऊन परत येते. मग सुकन्या त्या गरीब शेजारिणीच्या घरी जाते आणि पाहते तर काय की त्यांच्या घरी कोणी नाही. ती महिला ही घर सोडून सुशीलाचे दागिने घेऊन पळून गेलेली असते. मित्रांनो, मग सुकन्या निराश होऊन आपल्या घरी परत येते आणि ती तिच्या पतीला सर्व काही सांगते. सुशीलाचे बोलणे ऐकून तिचा नवरा चिडतो आणि सुशीलाला शिवी करू लागला. सुशीलाचा नवरा म्हणतो, हे सुशीला, तू खूप मूर्ख आहेस. तुझ्यामुळे आम्ही आमची सर्व संपत्ती आणि वैभव गमावला आहे. तुझ्या दानाच्या सवयीमुळे आम्हाला हा त्रास झाला आहे. आता तू या घरात राहू शकत नाही. तू याच क्षणी हे घर सोडून निघून जा. सुशीला म्हणते, हे स्वामी, तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही. तुमच्याशिवाय मी कुठे जाऊ? मी काय करू? सुशीलाचा नवरा म्हणतो, तू कुठेही जाऊ शकते, पण आता तू या घरात राहू शकत नाही. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. आता तू या घरात राहिल्यास बाकी सर्वच नष्ट होईल. सुशीला आपल्या पतीला हात जोडून विनंती करू लागली, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. मला माफ करा. या तुमच्या दासीला घरातून हाकलून देऊ नका. पण सुशीलाचा नवरा तिचं काहीच ऐकत नाही आणि तिला घरातून हाकलून देतो आणि म्हणतो, आता तू हे घर सोड आणि परत येऊ नकोस. तुमची इच्छा असेल तर तू नदीत उडी मारून तू तुझा जीव देऊ शकतेस, पण आता तू माझ्यासोबत या घरात राहू शकत नाही. मग सुशीला रडत रडत आपल्या पतीच्या घरात निघून जाते. मग चालत सुशीला माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि लक्ष्मीची प्रार्थना करते आणि म्हणते, हे आई, मी असे कोणते पाप केले आहे की ज्यामुळे मला आज घरामधून हाकलून दिले आहे? मी गरिबाची मदत केली हाच माझा गुन्हा आहे ना? हे लक्ष्मी माता, मी रोज तुझी पूजा करायचे, तरीही तू माझ्या घरातून का निघून गेलीस? कृपया मला सांगा आई, मी असा काय गुन्हा केला आहे की तू माझ्यावर रागावली आहेस? मग सुशीला तिथे बसून विचार करू लागली की जर माझा नवरा मला स्वीकारणार नाही तर मी जगून काय करावं? माझ्या पतीची दुर्दशा माझ्यामुळे झाली असेल तर मला जगण्याचा अधिकार नाही. असा विचार करून सुशीला आपला जीव देण्यासाठी नदीकडे जाऊ लागते. सुशीला नदी जवळ जाऊन देवी लक्ष्मीची प्रार्थना करते, हे लक्ष्मी माता, आता मी माझ्या प्राणाची आहुती देणार आहे. माझ्याकडून तुझ्या पूजेत काही कमतरता राहिली असेल तर मला क्षमा करा. मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही, म्हणून मी आता या नदीत उडी मारून माझ्या प्राणाची आहुती देणार आहे. असे म्हणत सुशीला नदीत उडी मारणार होती तेव्हा त्या ठिकाणी एक चमत्कार होतो आणि अचानक माता लक्ष्मी प्रकट होते आणि ती सुशीलाला दर्शन देते. आई लक्ष्मी सुशीलाला म्हणते, सुशीला थांब थांब बाळा, हे काय करत आहेस?
आत्महत्या करणे पाप आहे. तेव्हा सुशीला डोळे उघडते आणि पाहते की देवी लक्ष्मी तिच्या समोर उभी आहे. माता लक्ष्मी पाहून सुशीलाला खूप आनंद होतो आणि माता लक्ष्मीला पुन्हा पुन्हा नमस्कार करताना ती म्हणते, हे माता लक्ष्मी, मला क्षमा करा, मी खूप मोठा पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुशीला, माणसाने स्वतःचा जीव घेऊ नये, हे घोर पाप आहे. भगवंता दिलेले शरीर असे नष्ट कधीच करू नये. सुशीला म्हणते, हे आई, मी असाय आहे. माझ्या पतीने मला सोडले आहे आणि या समाजात पतीने सोडले स्त्रीला सन्मान मिळत नाही. मी माझ्या पतीशिवाय राहू शकत नाही, म्हणून मी माझ्या प्राणाची आहुती देणार आहे. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे सुशीला, मला सर्व काही माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीने तुला का सोडले आहे. तुझ्या चुकीमुळे हे सर्व घडले आहे. तू नकळत काही गोष्टी दान केल्या होत्या, त्यामुळे मला तुझे घर सोडावे लागले. जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू इतरांना देते, मी तिच्या घरात राहत नाही. मी फक्त त्या वस्तू घेऊन त्यांचे घर सोडते. तेव्हा सुशीला म्हणते, हे आई, त्या कोणत्या गोष्टी आहेत, कृपया मला सांगा. मी कोणत्या वस्तू दान केल्या आहेत ज्यासाठी तुम्ही माझ्या घराचा त्याग केला आहे? देवी लक्ष्मी म्हणते, हे सुशीला, आता तू लक्ष देऊन ऐक. मी तुला अशा गोष्टीबद्दल सांगते ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत. या वस्तू दान केल्यानंतर मी ते घर सोडते. हे सुशीला, पहिली गोष्ट म्हणजे पोळपाट, लाटणं आणि तवा. कोणत्याही महिलेने आपल्या घरचे पोळपाट, लाटणं आणि तवा इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या वस्तूंना सर्वाधिक महत्त्व आहे. या गोष्टींची शुद्धता नेहमी राखली पाहिजे. याच वस्तू भगवान विष्णूला प्रसाद बनवला जातो, तवा त्यावर बनवलेली दुसरी पोळी गाईला खायला दिली जाते. म्हणून या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्या. हे इतरांना दिल्यावर अशुद्ध होऊ शकतात आणि नंतर त्यांचा वापर केल्यास अशुभ परिणाम मिळतात. म्हणून सुकन्या, तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपाट, लाटण आणि तवा तुझ्या शेजारींला देऊन तू सर्वात मोठी चूक केली आहेस. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे सुशीला, आता तू दुसरी गोष्ट ऐक. तू तुमच्या घरात ठेवलेला झाडू तुमच्या शेजारींला दिला होता. ज्या वस्तूमध्ये मी नेहमी राहते, जी गोष्ट मला सर्वात प्रिय आहे, तीच तू दुसरीला दिली आहेस. मग मी तुझ्या घरी कसा राहू शकेल? हे सुशीला, जी बाई आपल्या घरचा झाडू दुसऱ्याला देते, मी तिच्या घराचा त्याग करते. घर झाडूने स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे मी राहते. सुशीला, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपून ठेवावा. बाहेरच्या माणसाला ही झाडू दिसू नये. झाडू ही अत्यंत पवित्र वस्तू आहे. त्यावर पाऊल टाकू नये आणि विष्ठा इत्यादी घाण साफ करण्यासाठी त्याचा वापर कधीही करू नये. माता लक्ष्मी म्हणते, हे सुशीला, आता तू तिसऱ्या गोष्टीबद्दल ऐक, जी की स्त्रीने इतरांना कधीही देऊ नये. ती गोष्ट म्हणजे स्वतःचे दागिने, मंगलसूत्र, जोडवी आणि पैंजण हे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत. मी नेहमी दागिन्यामध्ये राहते. स्त्रीचे दागिने हे सौभाग्याचे अलंकार आहेत. हे सुशीला, आता मी तुम्हाला चौथी गोष्टीबद्दल सांगते. संध्याकाळनंतर कोणत्याही व्यक्तीने पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दान करू नये, पण तू संध्याकाळी दूध दान केले होते.
संध्याकाळी दूध दान केल्याने आयुष्यात दुर्दैव येते. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. कधीही पीठ दान करू नये. मित्रांनो, माता लक्ष्मी म्हणते, हे सुशीला, आता मी तुला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही दान करू नये. या इतरांना उधार किंवा वापरासाठी कधीही देऊ नयेत. सुशीला म्हणते, हे लक्ष्मी माता, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मला या गोष्टींची माहिती नव्हती. कृपया मला माफ करा आणि आता मला प्रायश्चितचा उपाय सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुशीला, तू आधीच पश्चाताप केला आहेस, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुला तुझे सर्व वैभव आणि संपत्ती परत करीन. असे बोलून माता लक्ष्मी त्या ठिकाणा अंतर्धान पावते. मग सुशीला देवी लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेव्हा तिचा नवरा तिच्या शोधात तिच्याकडे येतो. तो सुशीलाकडे येतो आणि तिची क्षमा मागतो आणि म्हणतो, हे सुकन्या, मला माफ कर, मी तुला खूप वाईट बोललो. तू खरंच प्रत्यक्ष लक्ष्मीदेवी सारखी आहेस. माता लक्ष्मीदेवीच्या कृपेने आपल्याला आपली सर्व संपत्ती आणि वैभव परत मिळाला आहे. ज्यांनी आपले पैसे लुटले त्या सर्वांनी आपले पैसे आपल्यांना परत केले आहेत आणि त्यांनी तुझे नाव घेऊन माफी मागितली आहे. हे ऐकून सुशीला खूप आनंदित झाली आणि पतीसह घरी परतली. लक्ष्मीदेवीच्या कृपेने सुशीलाच्या घरी पुन्हा सुख समृद्धी येते आणि तेव्हापासून सुशीलाने आपल्या घरातील या 4 गोष्टी इतरांना कधीच दिल्या नाहीत. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा. तसेच चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार.